रविवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भरणारी संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा कोरोना आजारामुळे महाराष्ट्र शासनाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याने भाविकांनी घरातूनच संत निवृत्तीनाथांचे दर्शन घ्यावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सर्व शासकीय कार्यालयास संत निवृत्तीनाथ महाराज यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. सिन्नर पोलीस स्टेशन व सिन्नर पंचायत समिती कार्यालयास यावेळी दत्ता गोसावी यांच्या वतीने संत निवृत्तीनाथ महाराज यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात येऊन प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी भाविकांना घरूनच दर्शन घेण्याचे आवाहन केले.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे येणाऱ्या सात आणि आठ तारखेला यात्रा उत्सव दरवर्षी भरत असतो, परंतु यावर्षी कोरोनाची महामारी असल्याने व कोरोनाचा प्रादुर्भाव आता पुन्हा प्रकर्षाने वाढत असल्याने सर्व भाविकांना पोलीस प्रशासनातर्फे विनंती करण्यात येते की त्यांनी यात्रेला जाऊ नये, कारण महाराष्ट्र शासनाने यात्रा उत्सव हे सर्व बंद केलेला आहे आणि त्यास अजून परवानगी मिळालेली नाही आहे. तरी सर्व भाविकांनी आपापल्या घरी व आपापल्या मनात निवृत्ती महाराजांचं नामस्मरण करून यात्रा उत्सव साजरा करावा असं पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
सिन्नर पंचायत समितीच्या वतीने गट विकास अधिकारी एम बी मुरकुटे यांनीही यावेळी आवाहन केले.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा सालाबादाप्रमाणे यावर्षी पण आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येतं की करोनाचा पिरियड आहे, करोनाचा मोठा प्रादुर्भाव आपल्या देशामध्ये आणि जगामध्ये आहे, तो कमी कमी होत चाललेला आहे. आता यात्रेला घरीच यात्रा निवृत्तीनाथांची यात्रा साजरी करावी असं आणि प्रशासनाला सहकार्य करावं, जेणेकरून करोनावर आपल्याला मात करता येईल, अशी मी प्र मा पंचायत समितीच्या वतीनं विनंती करतो.